नमस्कार, HealthGuru IICare मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. बरं मंडळी, रोज सकाळी उठल्यावर आपण आरशात बघतो, दात घासतो, पण कधी निरखून पाहिलं का की आपल्या तोंडात नक्की काय काय आहे? आपण म्हणतो काय फक्त दात तर आहेत, पण थांबा, तुमचं तोंड म्हणजे एक प्रगत मशीन आहे. जर हे मशीन नीट चाललं तरच तुमचं शरीर शंभर वर्ष धावेल. आज आपण आपल्या तोंडाची अशी ओळख करून घेणार आहोत जी याआधी तुम्ही कधीच ऐकली नसेल. आपलं तोंड म्हणजे एक सुंदर घर आहे आणि त्याचे पाच मुख्य खांब आहेत. आपले ओठ म्हणजे जे दरवाजासारखं काम करतात. गाल या आपल्या घराच्या मजबूत भिंती आहेत. त्याच्यानंतर जीभ, जी फक्त चवच ओळखत नाही तर अन्नाला पचनासाठी देखील तयार करतं. टाळू म्हणजे तोंडाचं वरचं छत आणि सर्वात महत्त्वाचं हिरड्या. मित्रांनो, लक्षात ठेवा, हिरड्यांचा रंग जर गुलाबी असेल तर तुम्ही सुरक्षित आहात, पण जर त्या लाल दिसत असतील किंवा सुजल्या असतील तर समजून घ्या की ही धोक्याची घंटा वाजली आहे. आता बोलूया आपल्या बत्तीस दातांबाबत. माणसाला आयुष्यात दोनदा दात येतात. पहिले दुधाचे दात असतात जे वीस असतात आणि दुसरे कायमचे दात जे बत्तीस असतात. इथं एक मोठा गैरसमज दूर करूया. अनेक जण म्हणतात दुधाचे दात जर पडणारच आहेत तर मग ते किडले तर काय झालं? ही सर्वात मोठी चूक आहे. दुधाचे दात म्हणजे तुमच्या पक्क्या दातांसाठीचा पाया आहेत. जर हा पायाच कच्चा असेल तर पुढची इमारत म्हणजेच तुमचे कायमचे दात वेडेवाकडे आणि कमकुवत येणार. त्यामुळं लहान मुलांच्या त्या वीस दातांची काळजी अगदी हिऱ्यासारखी घ्यायची. आपले समोरचे दात अन्न कापतात, सुळे अन्न फाडतात आणि दाढा ह्या अन्न बारीक करतात. जेव्हा हे सगळे मिळून काम करतात तेव्हाच तुमचं पचन चांगलं होतं आणि तुम्ही निरोगी राहता. म्हणूनच या बत्तीस हिऱ्यांना खरोखर हिऱ्यांसारखं जपा, कारण एकदा का हे कायमचे दात पडले की निसर्ग पुन्हा दात देत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या मुलाचा किंवा नातवाचा पहिला दात कोणत्या महिन्यात आला होता हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच सोप्या माहितीसाठी HealthGuru IICareला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत दात घासण्याची पद्धत जी तुमचे लाखो रुपये वाचवू शकते. तोपर्यंत सजग राहा, निरोगी राहा. धन्यवाद.